नमस्कार, मी प्रफुल्ल कुलकर्णी, अॅडव्होकेट आहे, हँडरायटिंग फिंगरप्रिंट एक्सपर्ट आहे आणि गेल्या 25 वर्षापासून हस्तसामुद्रिक शास्त्राचा अभ्यास आहे. Kimaya Hastreshanchi ह्या एपिसोडमध्ये मागच्या वेळेस आपण लक्ष्मीनारायण त्रिपाठी ह्या किन्नर आहेत आणि ह्या किन्नर असताना त्यांच्या हातावर काय आहे का किंवा त्या किन्नर कशामुळे आहेत याच्यावर आपण प्रकाश टाकला. आता तेव्हाच माझ्या मनात आलं की मी हजारो लाखो हात पाहिले तेव्हा माझ्या असं लक्षात आलं की काही व्यक्ती आहेत की काहींना आकर्षण जास्त असतं, काहींना मिलनाच्या भावना अतिशय तीव्र असतात, काहींना अगदी कमी असतात. आणि मग ह्या ज्या काही रेषा आहेत, चिन्ह आहेत किंवा ग्रहांची परिस्थिती आहे, त्या हातावरच्या संपूर्ण ग्रहरेषा आणि त्या चिन्हांवरनं आपल्याला लक्षात येतं की ह्या व्यक्तीतलं अंगातील आकर्षण किती प्रमाणात आहे, नॉर्मल आहे, ॲबनॉर्मल आहे का ठीक आहे, ओके ओके म्हणून आहे. तर अशा पद्धतीचं जेव्हा हाताचे आपण किंवा हस्तरेषांचे आपण विश्लेषण करतो तेव्हा एक लक्षात आलं पाहिजे की ही एक विवाह रेषा आहे. पहा, प्रत्येकाच्या हातावर असते, करंगळीच्या खाली विवाह रेषा आहे. विवाह रेषा 1 असतात, 2 असतात किंवा 3 असतात. ह्या विवाह रेषा जरी हस्तसामुद्रिक शास्त्रात म्हणतात तरी ह्या आकर्षणाच्या रेषा म्हणजे द्विजातीय जे लोक आहेत किंवा स्त्री असेल किंवा पुरुष असेल तर यांच्या एकमेकांच्या आकर्षणाच्या त्या रेषा असतात. आता ह्या जेव्हा आकर्षणाच्या रेषा आहेत, ही जी रेषा आहे ज्यावेळेस ठळक आणि लांब सर्वात मोठी जेव्हा असते तेव्हा लग्न होतं किंवा वैवाहिक सुख प्राप्त होतं. आता काही लोकांना वैवाहिक सुखाच्या प्राप्ती खूप लहानपणीच होतात किंवा खूप लहानपणीच त्यांना आकर्षण असतं आणि त्यांना ती इच्छा, काम वासनेची इच्छा खूप तीव्र असते. तर त्याच्यासाठी आपण मागच्या वेळेस पाहिलं की लक्ष्मीनारायणच्या हातावरचा जो आहे किन्नर, त्यांच्या हातावरचा शुक्र खराब आहे म्हणून त्या किन्नर झाल्या. पण आता shukravalay म्हणून एक हातावर असतं.
असं ह्या तिन्ही बोटाखाली जे आहे, दोन बोटापासून असं गोल आलेलं एक shukravalay असतं. रेषा रेषांनी असतं, तुटक तुटक असतं, अखंड असतं किंवा एक दोन तीन रेषांचं मिळून असं हे वलय असतं. हे जे वलय आहे त्याला shukravalay म्हणतात. आता तसं जर पाहिलं तर हस्तसामुद्रिक शास्त्रामध्ये शुक्र ग्रह आहे तो इथे आहे. shukravalay याला का म्हणतात? कारण याच्यामध्ये शुक्राची तत्व आहेत, म्हणजे शुक्राच्या दृष्टिकोनातून मिलनाची आस आहे आणि मिलनाची आस जास्त असणाऱ्यांच्या हातावर ते shukravalay असतं. आता हे shukravalay जन्मतःच असतं, नव्याने काही ते येत नाही किंवा नव्याने कधी असत नाही. म्हणजे आपण मूल किंवा मुलगा जन्माला आल्यानंतर तुम्हाला लक्षात येतं की त्याच्या हातावर shukravalay आहे की नाही. आणि ह्या शुक्रवलयाची जी काही मुलं असतात ती लवकर वयात येतात. मग लवकर वयात आल्यानंतर त्यांचं आकर्षणही खूप मोठ्या प्रमाणावर वाढतं आणि ते लहानपणापासूनच कुठलीच संधी सोडत नाही किंवा त्या दृष्टिकोनातूनच त्यांच्या मनामध्ये कायमचे विचार हे चालू असतात. आता जेव्हा हे विचार चालू असतात तेव्हा मी पुष्कळ आई वडील जे आहेत, पालक असेल, ते माझ्याकडे आल्यानंतर ते खूप मारझोड करायचे मुलांना. नाही, मी म्हटलं त्यांना, म्हटलं असं करू नका, हे काही दिलेलं आहे ते परमेश्वरांनी दिलेलं आहे, त्याच्यामुळे तुम्ही मारहाण करू नका, मुलाला रागवू नका, त्याला त्याच्यातली खरी काय ती गोष्ट आहे ती समजून सांगा, अध्यात्माची वेड लावा आणि त्याच्यापासून दूर राहण्यासाठी जे काही प्रयत्न तेवढे करा. तेव्हा मी सांगतो, सर्वात प्रयत्न दूर राहण्याचा त्यांचा जो असेल तर तो कुमारावस्थेत असो किंवा कॉलेज जीवनात असो, त्यांनी काय एक विशिष्ट वेबसाईट पासून त्यांनी दूर राहिलं पाहिजे. ह्या वेबसाईटचा त्यांनी त्याच्यातला जर त्या सारख्या पाहत राहिला तर त्यांच्या भावना ज्या आहेत त्या अजून उद्दीपित होत राहतात. म्हणजे हे एक सजेशन हे त्यांना देता येतं. कदाचित आपल्या पाल्याच्या किंवा आपल्या मुलाच्या किंवा आपल्या स्वतःच्या हातावर जर असे shukravalay असेल तर तुम्हाला तुमचा अनुभव येईल, किंवा मुलांच्या हातावर जर असे असतील तर तुम्हाला त्यांना त्याच्यापासून ह्या गोष्टीपासून परावृत्त करता येईल. आता ही झाली ती गोष्ट एक. अजून एक गोष्ट आहे की आपण सर्वसाधारण समाजामध्ये पाहतो की काही काही लोकांचं आकर्षण जरा इतर लोकांपेक्षा जरा अधिकच असतं, आणि जेव्हा अधिक असतं तेव्हा ही पहिली आडवी जी रेषा आहे, हृदयरेषा जी आहे, ही मधल्या बोटाखालीच खालून सुरुवात होते फक्त. म्हणजे ती पहिल्या बोटाखालून सुरू होता न होता या मधल्या बोटाखालून सुरू होऊन मागं जाते किंवा मधल्या बोटाच्या वर जाते, ज्याला आम्ही शनीचं बोट म्हणतो. म्हणजे शनिग्रहावरून उगम पावणारी रेषा जेव्हा हृदयरेषा असते तेव्हा त्या व्यक्तीमध्ये आकर्षण जरा जास्तच असतं. आता अजून एक म्हणजे हे तर झाला एक पार्ट, अजून एक पार्ट असा आहे की हा शुक्र आहे आणि हा चंद्र आहे. एवढ्यासाठी स्वतंत्र अभ्यासाची गरज नाही, मी अगदी सोप्यात सांगतोय तुम्हाला. हा शुक्र आहे आणि चंद्र आहे. हातावरच्या ह्या दोन ग्रह अतिफुगीर असतील. हातावरचे हे दोन ग्रह अतिफुगीर होत असेल आणि पुढे हात चिंचोळा होत जात असेल, म्हणजे खाली हात मोठा आणि वर चिंचोळा होत गेला की लक्षात घ्या की त्या व्यक्तीमध्ये आकर्षण खूप असतं, मग ती स्त्री असो नाहीतर पुरुष असो. आता हे सर्व आपल्याला सहजच एखाद्या व्यक्तीच्या हातावर दिसतं. नुसता हात असा केला तर लक्षात येतं की अरे याचे खालचे ग्रह, खालचा जो हा आहे तो पंजाचा खालचे हे दोन्ही ग्रह खूपच फुगीर आहे. तेव्हा लक्षात यायचं की ह्या व्यक्तीच्या मनात काय आहे, तिची नजर कशी आहे. आणि पुरुषापेक्षा स्त्रिया नजर फार ओळखतात आणि त्यांना नुसता हात जरी दिसला तरी त्यांनी सावध व्हायला पाहिजे. आता ह्या झाल्या ह्या गोष्टी. जसं आपण आता शुक्राचा उल्लेख नेहमी आलाय, ह्या शुक्रावर जर जाळी असेल, जाळी असते पहा ह्या शुक्रावर, हा जो उंचवटा आहे या शुक्रावर जाळी असते आणि जाळी असताना असे लोक रोमॅन्टिक असतात. म्हणजे जास्त जाळी असेल तर हे लोक जरा जास्तच रोमॅन्टिक असतात, पगळ घालणारे असतात. पण साधारण ॲव्हरेज जाळी जर असेल तर ती उत्तम समजली जाते आणि ह्या लोकांना अपत्य होण्याची कुठलीही अडचण येत नाही, कारण की हे स्वतः रोमॅन्टिक असतात. चला तर आजच्या एपिसोडमध्ये आपण स्त्री आणि पुरुषाच्या हातावरचे जे काही आकर्षण आहे, जास्तीचं आकर्षण असेल, कमीचं आकर्षण असेल, त्याबाबतचं आपण हातावरच्या रेषा आणि ग्रह पाहिले. पाहत रहा Kimaya Hastreshanchi. नमस्कार.